नमस्ते, जय हिंद और आप देख रहे हैं AakashGatha.
नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे. नुकत्याच महाड येथे एका झालेल्या कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी एका कार्यक्रमात मनुस्मृतीसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडली आणि या अनुषंगाने अंबरनाथमधील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते प्रवीण गोसावी यांनी अंबरनाथ पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. या संदर्भात आपण जाणून घेऊ की नेमका प्रकार काय आहे, काय झालं नेमकं.
महाड येथे जितेंद्र आव्हाड जे विधानसभेचे सदस्य आहेत आणि माजी मंत्री देखील आहेत, अशा व्यक्तींनी मनुस्मृती फाडण्याचं एक आंदोलन महाडमध्ये घेतलं होतं आणि सदरच्या आंदोलनावेळी जे मनुस्मृती लिहिलेलं होतं त्याच पोस्टरवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा देखील होती. एवढ्या मोठ्या माणसाने, एवढ्या राजकीय जो ज्यांनी ज्या महाराष्ट्र राज्याचं मंत्रिपद भोगलेलं आहे, अशा व्यक्तीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा देखील जपू नये याच्यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट कुठली नाही आहे. जो व्यक्ती मंत्री राहिलेला आहे आणि ज्या मा विधानसभेचा सदस्य आहे तो पुरोगामित्व सांगतो, पण अशा नेत्याला किंवा अशा माणसाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा कळू नये हे खरोखरच एक दुःख वाटतं आम्हाला.
जितेंद्र आव्हाड हे महाराष्ट्रातील पुरोगामी नेतृत्व म्हणून बघितलं जातं आणि त्यांनी या संदर्भात दिलगिरी व्यक्त केली आहे, माफी देखील मागितली, तरी तुमचा रोष कमी होत नाही.
ह्या झालेल्या घटनेबद्दल, कार्यकर्त्यांकडनं झालेल्या ह्याच्याबद्दल महाराष्ट्रातील तमीम तमाम नागरिकांची तमाम नागरिकांची दीन होऊन नतमस्तक होऊन माफी मागतो, क्षमा मागतो.
अशा अनेक ज्या विकृती आहेत समाजामध्ये आहेत की ज्या दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणार आहेत, तर अशा विकृत्या पुन्हा उभ्या राहतील. आणि जितेंद्र आव्हाडांनी केलं होतं, जितेंद्र आव्हाडांनी एका बाबासाहेबांचा प्रतिमा फाडली, मी शिवरायांची प्रतिमा फाडली, मी ही माफी मागतो, असं नाही चालणार. तुम्हाला त्या गोष्टी ज्या महापुरुषांच्या बाबतीत, श्रद्धास्थानाच्या बाबतीत ज्या तुम्हाला कायद्याने तुम्हाला कटाक्षाने त्या जपायच्या आहेत. आता तिथे मनुस्मृती जाळायची होती तर मनुस्मृतीचा विरोध आम्हीही करतो. मी मनुस्मृतीच्या विरोधातला मीही कार्यकर्ता आहे. मनुस्मृतीच्या स्वतंत्र प्रतिमा आणायच्या होत्या, स्वतंत्र जाळायच्या होत्या, फाडायच्या होत्या. जिथे बाबासाहेब आणि मनुस्मृती असं लिहिलं आहे तुम्ही त्या प्रतिमा फाडता, एवढे भान तुम्हाला असू नये.
पण आता तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे, नेमका उद्देश काय होता आणि पोलिसांनी काय प्रतिसाद दिलाय?
पोलिसांनी आम्ही वरिष्ठांकडे तुमच्या तक्रारीबाबत आम्ही फॉरवर्ड करतो, त्याच्यावरती चर्चा करून पुढे निर्णय पोलीस विभाग गृह विभागाकडून घेण्यात येईल. परंतु माझ्या तक्रारीचा आशय असा होता की आज यांच्याकडून कृत्य झालेलं आहे तर ते कायद्याने त्याच्यावरती जरब बसावी.
मला तर ह्या प्रकरणामध्ये राजकीय वास येत आहे. तो आता भविष्यातला विधानसभेच्या दृष्टिकोनातून तर हा उठून उभा केलेला एखादा स्टंट तर नाही.
तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी एकमेकांच्या विरोधात आहेत म्हणून ही भूमिका घेतली आहे का तुम्ही?
नाही, मी व्यक्तीच्या विरोधात आहे. आणि अशाच ठिकाणी जर ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राजकारणासाठी या राजकीय लोकांनी जे काही भांडवल करण्याचा प्रयत्न केलेला आहे तो भांडवल झालं नाही पाहिजे, म्हणून हे आम्ही त्याला कायदेशीर ती तक्रार अर्ज आम्ही सहाय्यक पोलीस आयुक्त अंबरनाथ यांना दिलेले आहे.
वास्तविक पाहता महापुरुषांच्या विटंबना किंवा महापुरुषांचे बदनामी होण्याची नेहमी घटना घडत असतात, पण काही घटना ह्या उद्देशावर अवलंबून असतात. अनावधानाने घडली असेल तर त्याकडे समाज कोणत्या दृष्टिकोनातून पाहतो आणि याबाबत कडक कायदा हो व्हावी अशी मागणी प्रवीण गोसावी करत असेल तर येणाऱ्या काळामध्ये हे स्पष्ट होईल की याला किती पूरक असं वातावरण निर्माण होतं.